नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो या अंगापूरच्या मैदानावरती. या ठिकाणी बैलगाडा शर्यत नाद एकच एकच
बैलगाडा शर्यत.
तर या ठिकाणी आलो. या आल्यानंतर न गट पळाला, सेमी पळाला, कसा पळाला, कुठं कुठून आलेत काय जाणून घेऊया Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती. जर आपण या चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. चला तर आपलं नाव सांगा.
माझं नाव अतुल साळुंके, बैलाचं नाव शंकर आणि मालकाचं नाव अरमान भाई शेख, आमिर भाई शेख शिंद यांचा शंकर.
गाव कुठलं?
तालुका भोर, भोरमध्ये शिंद गाव आमचं, त्या गावचा बैल हा शंकर म्हणून.
तर कसं वाटलं आजचं अंगापूरचं मैदान आणि हे मैदानाची जी रेख जे काही मैदान होतं, रेखरेषा जी होती कशी वाटली?
मैदानाचं आयोजन आणि नियोजन चांगलंच होतं आणि इकडं पळायला रान एक नंबर होतं आजचं, त्यामुळं गट पण आम्हाला चांगला पळायला गावला, सुट्टा लागला. सेमीला मी क्वार्टर फायनलला राहिलो, म्हणजे फायनलला राहिलो. थोडासा पुढं निकालात हे झालं आमचं, त्यामुळे राहिलो. पण इकडं आयोजन आणि नियोजन एक नंबर होतं, पळाय पण पडला आम्हाला लाग पाहिजे तेवढा पुरेसा होता.
कितव्या गटामध्ये सुरुवातीला पळाला होता पहिला आला आपण?
आम्ही आत्ता 13व्या गटात पळालो, 4 नंबर तासावने. आत्ता सेमीला पहिल्याच सेमीत पळालो 3 नंबर तासावने.
किती गाड्या होत्या त्यावेळेस सेमी फायनल गटात?
गटाला 7-7 गाड्या पळत होत्या, आत्ता 8ने पळाला सेमी आणि 13व्या गटात पहिल्या सेमीत राहिला.
तर महत्वाचं मित्रांनो जाणून घेऊया, तर ह्याचा स्वभाव कसा आहे?
स्वभाव हे सांगते.
स्वभाव म्हणजे काय <clears throat> थोडा रागीट आहे, म्हणजे मैदानामध्ये आल्यावरती म्हणजे ते जरा वेगळं वेगळं हे असतं ते चित्र. घरी शांत असतो, मारत वगैरे नाही. म्हणजे मैदानामध्ये आला की नुसता मारतो वगैरे नाही का. आणि खूप दिवसांनी राहिला बैल आमचा, म्हणजे आजारी होता, आजारपण.
आतापर्यंत ह्यो कुठं कुठं पळालाय काय?
ह्या मैदानावरती मागच्या वर्षी पण आम्ही इथं नंबर केला होता आदतला, त्यामुळे आम्ही ह्या वेळेस पण आलो.
कितवा होता गुलाल काय
त्यावेळेस? साधारण
त्या सीझनचा 10वा 12वा गुलाल असेल. त्या सीझनचा 10वा 12वा गुलाल होता त्यावेळेस, गेल्या वर्षी. 2-3 सीझन जवळजवळ आमचा बैल सलग फायनलमध्ये राहतोय. बैलाचा चालू बैल आहे आत्ता, फक्त निमोनियामुळे बैल 2 महिने आजारी होता, त्यातून बराच दिवस बसून होता, त्यातून पण आता हे पहिलंच मैदान
आणि त्याच्यावरती हे पहिलंच मैदान खेळलं आणि पहिल्या मैदानात आम्ही इथं यशस्वी झालो.
आज या अंगापूरच्या मैदानावरती कोणासोबत पळाला होता?
आमचे मित्र अभय बोर्डे यांचा मार्तंड आहे, त्यांच्यासोबत पळाला होता.
ह्याचा जो मार्तंड आणि हा पायरा कवा झालता काय?
ते
मार्तंड आणि मार्तंड आम्ही बोडरे आणि आमचे बैलाचे मालक आरमान भाई शेख ते मित्रच आहेत. त्यामुळे काय बोलता बोलता आपलं रात्री विषय ठरला, त्यातून ठरलं की उद्या गाडी आणायची का तर हाणायची. त्यामुळे आज म्हणले नाही का दोन्ही बैलांना पल्ला पळायला त्यांच्या मापाचा आहे, गाडी जुळेल गाडी पळेल. त्यांच्या म्हणण्यानुसार झालं, गाडी पळाली, चांगली पळाली. सेमीला क्वार्टर फायनलला राहिलो आम्ही, असं त्यामुळे पायरा झाला चालू चालू.
पायरा करत असताना काय बघून बाबा कसं आणि कसं म्हणजे
म्हणजे कसं की आमचा बैल लांब पल्ल्याला पळतो, तर बैल कसा बघतो आम्ही की खालच्या पल्ल्याला खाली बैल घेऊन जाणारा पाहिजेत. आमचा बैल कसा खाली जरा त्रास देतो, त्यामुळे बैल पण तेवढा टिकणारा पाहिजेत. खाली बैल 8-8 जणांना खाली उभा राहत नाही, येत राहे बैल. जर हलका बैल घातला तर तो तासाला जातो, गाडी बाद होती. मग त्यालाही तेवढा साजल असं बैल घालावा लागतो आम्हाला. त्या हिशोबाने आम्ही बघून बैल घालतो आणि काय मग होतात फायनल. एका दिवशी चुकलं तर होतच.
म्हणजे अचानकच ठरलं होतं आमचं, अचानकच ठरलं. म्हणजे आम्ही असं बसलो होतो, आमचं चाललं होतं तिकडं ह्याला पळायला जायचं पळशीचं. मग अचानकच आबाई म्हणलं आपण इकडं जाऊ. तर त्यातून आम्ही म्हणलं मागच्या वर्षी पण आपण इथं राहिलो होतो एकदा, तर म्हणलं आता बैल पण बरं झालं तर म्हणलं जाऊया.
बघूया म्हणलं,
आणि इथं आलो आणि त्यात मग आम्हाला यश भेटलं आणि तेवढंच, बाकी काय नाही.
झालं नियोजन, ते सक्सेस झालं.
बैल पण आमचा खूप आजारी होता, म्हणजे समजलंच नाही त्या निमोनियामुळं. मग चेकिंगला नेल्यावरती कळालं, जवळपास 1.5 महिना आम्ही घालवला. त्याच्यावरती मग 2 बिनजोड केल्या आणि पहिलंच मैदान खेळलं आणि पहिल्या मैदानात यश आलं आम्हाला.
आजारातनं पहिलं मैदान
आजारात उठल्यानंतर पहिलंच मैदान आणि पहिल्या मैदानातच गुलाला राहिलं.
गुलाल दिला, काय वाटते?
गुलाल गुलाल. काय आनंद तर आहेच, काय वाटणार, मालकासाठी पळाला एवढ्या दिवसात नाही, तेवढाच आनंद आहे, असाच गुलालात राव.
तर किती दिवसातनं ह्याला आता पळवण्याचं नियोजन कसं असणार आहे काय
आता इथनी आता पेडगावचंच नियोजन, पेडगावला तर काय अजून नियोजन झालं नाही, त्याला आता चालू आहे नियोजन.
झालंय का? हा.
मालकच करतात काय नियोजन असेल तर शेट ते काय म्हणतील तसं होईल नियोजन लवकरच.
तर असं काय वाटतंय तुम्हाला पेडगावच्या मैदानावरती कोणासोबत पळावं किंवा काय इच्छा आहे का?
पळायला काय तसं रगड मोठ्या मोठ्या बैलांची नाव येतील की, पण आपल्याला देणार आहेत का तेवढी मोठी?
हा नाही.
आहेत आमच्या भागात
तेवढी मोठी बैल देत नाहीत हो आपल्याला, तेवढी मोठी माणसं आपल्याला बैल देत नाहीत.
हा?
आपण बी 2 नंबर मधले बैल बघायचे, जे टॉपला 15 बैल आहे त्यातला बैल घालायचा आणि आपण राहायचं.
तुम्हाला काय वाटतंय कोण आहे आता टॉपला 2 नंबर मध्ये?
2 नंबर बाबा तसं कसं आहे आता सांगायचं गेलं नाही एखाद्याचं, सगळ्यांचे बैल पळतात
पहिले सोडून द्या, 2 नंबरच्या ह्याच्यात अंदाजे.
रोज बैल फायनल आहेत ना, असं नाही सांगतायत की ह्याचाच जास्त पळतोय आणि त्याचाच जास्त पळतोय, एकाचा आज जास्त पळतोय तो एकाचा उद्या पळेल, एवढं काय रोज बदले त्यात कोण टॉपचा नाही कोण
असं नाही, रोज सगळ्यांचे बैल पळतात रोज. कोणाचा बैल आपण सांगू शकतो कमी जास्त होतं. हे बैलगाडी क्षेत्र
कोणाची नावं घ्यायची नाहीत.
काय नाही, नाही काय कुणाचे नाव घ्यायचे, कोण टॉपला नाही कोण काय नाही. एक ना एक दिवस त्याला खाली जायचं आणि एक ना एक दिवस आपल्यालाही वर जायचे टॉपला, काय विषय नाही.
आता तुम्हाला काय वाटतंय, तुम्ही कितव्या नंबरातले असाल, काय वाटतंय?
आम्हाला तर वाटतं आमचा बैल राहावाच सारखा नंबरातलं, 2-3 2-3 नंबरात, पण काय जसं बैल भेटेल त्या हिशोबाने पाहायला लागतो.
आमचं एवढंच म्हणणं की बैल मैदान 2 महिन्यात 2 जरी मैदान राहिलं तरी आम्हाला पुरेसे समाधानी आहे आम्ही, नाही का.
समाधानी,
आम्ही खूप कष्ट घेतो.
त्याच्याने जास्त आपल्याला अपेक्षा नाही त्या, त्यांना फक्त राहावं गोलालात, पहिले 2 मैदान राहा, पण राहा एवढीच अपेक्षा, तो सिद्ध करणार आहे.
नाही नाही.
त्यात तेवढी धमक आहे, त्यातला तो बैल आहे तो करणार तो, त्यात काही विषय नाही. त्या बैलाचं गाव आहे शंकर ई, त्याचं नाव शंकर. शंकरसारखा जे महादेवाचा नंदी आहे त्यात तो नाव करणार का तर करणार 100%.
आत्ता म्हणजे ह्यो काय आहे? आदत आहे, दुसरा आहे किंवा चौसा आहे काय?
बैल आहे, बैल जुळल्याला बैल आहे, जुळल्याला बैल आहे.
जुळला आहे पूर्ण. मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकता की काय कसा आहे जुळला आहे काय थोडक्यात.
पुढे घे.
या ठिकाणी तुम्ही बघू शकता की इथं पूर्ण एकसारखे झाले दात, बरोबर ना? एकसारखे म्हणजे असे जर झाले असे तर ते दात जुळलेले असतात, आणि समजा असे खालीवर असले तर काय समजायचं?
खालीवर म्हणजे जसे असतील तसे, दोन दात मोठे असतील तर दुसरा, चार असतील चौसा, सहा दात असे.
दात दोन दात बारके असते, दोन दात मोठे असतात. आता करदात असते ते वेगळे दात असतात आणि हे दात जे आहेत ना सर्वचे, तर प्रत्येक बैलाच्या सवय असते, कोणाला कशी सवय असते.
हां.
तर ह्याला खाणं पिणं आपलं कुट्टीशिवाय खाणं नसते, त्यामुळे सरळ जाते, त्याचा काही विषय नाही. तर पूर्ण वरण जर खाल्ली ना तर दात वाकडे तिकडे जातो, काय नाही विषय.
तर ही मित्रांनो मुलाखत होती. या ठिकाणी तुम्हाला दाखवलं हे जे दात म्हणजे आदत आहे, दुसरा आहे, चौसा आहे किंवा पूर्ण या ठिकाणी जुळलेला आहे. तर हा पूर्णपणे बैल जुळलेला आहे. जुळलेला आहे म्हणजे तो पूर्णपणे त्यानं वयोमर्यादा ही गाठलेली आहे. तर काय ह्याचं आवडतं खाद्य म्हणजे ह्याला काय खुराक खायला दिलं जातं?
त्याला आता काय आम्ही रेग्युलर आपलं नाही का, म्हणजे हे नाही एवढं, त्याला दूध असतं 2 लिटर आणि आपलं रोजचं रतीब डाळ, पीठ असतं आणि शेंगदाणा पेंड असं आहे त्याचं. आणि 2 दिवसांनी आपलं चालवणे नाही का असं असतं आपलं.
आपलाच आहे.
तर पुढचं मैदान पेडगावचं आहे, तर हे जी कशी तयारी चालली किंवा काय थोडक्यात?
आता काय करायचं पुढे नियोजन करायचं आता पुढं.
आता कसं आहे माहिती आहे का?
आता आज बैल राहिलाय, आता प्रत्येकाचा दुसरा बैल मागायचं म्हणलं ते म्हणतात तू कुठं राहिलाय, विचार करतात ना आपला बैल पाहिला नाही पाहिला. तर प्रत्येकाच्या ह्याच्यावर दिल त्याच्यावर पाहायचं आपण.
नाही तर शक्यतो आमचा एक आदत वासरू आहे घरी, सुंदर म्हणून आदत नवीन वासरू घेतलेला आहे.
आमचा घरचा एक आत्ताच घेतलेला आहे सुंदर आहे,
ह्याच्या एवढाच आहे आत्ता आदतला तो पण चांगला कोंड पळतोय, त्यामुळे बहुतेक तर 90% आम्ही घरचीच गाडी पळवण्याच्या बेतात आहे. पण त्यातनी पण जर एखादा चांगला पायरा भेटला त्याला, म्हणजे 2-3 नंबरात की आपल्याला वाटलं की ह्याच्या गाडी राहू शकते, तर 100% त्यावर खेळणार.
तर 100% आम्ही ती गाडी
नाही तर आमची घरचीच गाडी चांगली पळती, ती घरचीच गाडी खेळणार आहे. सुंदर आणि शंकरची, हरमानभाई शेख शिंद, आमिरभाई शेख शिंद यांची
आता हा तुमचा 8 दिवसातलाच गुलाल म्हणायचं की पेडगावच्या मैदानासाठी तुम्हाला जाता जाता भेटतोय आणि वाटचाल
वाटचाल आमची वाटचाल
वाटचाल दिली,
एक.
थोडक्यात आम्हाला वाटतं.
हा
आम्हाला सुरुवात करून दिली त्याने, गुलालाची सुरुवात करून दिली. इथून पुढे आम्हाला सुरुवात करून दिली की बैल करू शकतो, आजारातनं उठून बी बैल हा गुलाल करू शकतो, ही त्यानं आम्हाला सिद्ध करून दाखवलं आज की मी पळू शकतो म्हणून.
हा हा.
आजारात उठला
आता हा तुम्हाला गुलाल भेटला किंवा भेटतोया, तर ही गुलाल भेटत असताना पेडगावच्या मैदानासाठी मला नाही वाटत किंवा बाबा अडचणी येतील, काय म्हणताय?
असं काय नाही, रोज गुलालात राहणाऱ्यांना पण पायऱ्याला अडचणी येतातच. आपण तर आम्हाला तर बऱ्याच दिवसांनी असतो, 1.5 महिन्यात 2 महिन्यात आज नाही का गुलाल गावलाय, तर आम्हाला तर काय बऱ्याच अडचणी आहेत. रोज गुलालात राहतात त्यांना एवढ्या अडचणी येतात की लोक बैल देत नाहीत, आणि आम्हाला तर काय लय लांबची गोष्ट आहे. येतात, आम्हाला पण अडचणी येतातच, काय विषय नाही.
अडचणी येतात म्हणजे कुठल्या कुठल्या येतात थोडक्यात?
कुठल्या म्हणजे काय, बैल पळत नाही, बैल आपल्या खाली जरा सुट्टीला उभा राहत नाही, त्यामुळे लोक म्हणतात नाही का बैल इथं आहे, खाली बैलांना दमावतोय, बैलांचा दम दम जातोय खाली निघून, म्हणून नाही बैल देत.
एक अडचण.
परत बैलाला खाली तडाखा आहे, आपला बैल टिकणार नाही, फाटीला जाईल, त्यामुळे काही नाही देत बैल आम्हाला काही लोक. म्हणजे ओळखतात ती, बाकीचे आपली देतात, ज्यांना माहिती आहे बैल निकालात कसा पळतोय, मध्ये कसा पळतोय, ते देतात बैल 100%, त्यांचा काही विषयच नाही.
ह्याच्याकडं काय अपेक्षा काय आहे का?
काय अपेक्षा, प्रत्येक बैलगाडा मालकाला अपेक्षा असते, तीच अपेक्षा हिंद केसरीची जाता, पेडगाव हिंद केसरी, पुसेगाव हिंद केसरी, जे मानाचे मैदानी आपलं कोरेगाव हिंद केसरी.
आमची लय मोठी अपेक्षा नाही की आमचं पहिलाच हवं, पण आमचं असं म्हणणं आहे की हिंद केसरी मैदानात आम्ही कुठेतरी राहावं,
ते
पेडगावचा गुलाल भेटावा.
भेटावा, मग ते कितवा का ना, फक्त आम्हाला एक अपेक्षा आहे की हो, की असं नाही की आमचं पहिलाच झालं पाहिजे.
आमच्या कपाला गुलाल लागले हेच समाधान आहे आम्हाला. किती बी नंबर हो, 1 नंबर हो किंवा 10 नंबर हो, राहिला हेच समाधान आहे आम्हाला. एवढीच अपेक्षा, बाकी काय नाही अपेक्षा.
की आमचं पहिलाच झालं पाहिजे असं आमची अपेक्षा नाही, त्याच्याकडून काही अपेक्षा नाही, की फक्त आमचं एवढंच की त्यांनी गुलालात राहावं हिंद केसरी मैदानात, बस तेवढीच अपेक्षा आहे.
अपेक्षा
आता ह्याच्या मागं किती लोक म्हणजे या ठिकाणी तुमचे मित्रसमूह असेल किंवा फॅमिली असेल?
आत्ता तरी आज नाही तेवढी पोरं, नाही तर रोज आमच्या बरोबर जवळ 10 ते 12 पोरं असतात. प्रत्येक जण असतो, जसा अक्षय साळुंके आमचा, अभिषेक पडवळ झालं, त्यानंतर दाद्या बालेगरे म्हणून मुलगा एक सुट्टी करतो, त्यानंतर मनोज पडवळ, सगळी आमच्या भागातली बरीचशी पोरं आहेत, रोहन साळुंके ड्रायव्हर म्हणून बरीच पोरं नाही का, 10-12 जणांची नाही का टीम आमची ह्या बैलाच्या मागं असते कायम. बैल कुठेही जाऊ ते असतात. आज तो थोडंसं 2-3 ठिकाणी मैदान असल्यामुळे पोरं आली नाहीत, आणि बैलाला पण पोरं धरायला सुट्टी राहायला द्यायला लागतात, त्यामुळे सगळी पोरं सतत असतात आपली, काय विषय नाही पोरांचा.
जाता जाता एक शेवटचा प्रश्न विचारतो आणि या ठिकाणी ही मुलाखत संपली असं जाहीर करूया. तर कुणाला विचारू शेवटचा प्रश्न? फुल अँड फायनलच तुम्हालाच विचारतो.
तुमच्या प्रश्नानुसार.
हां बरं ठीक आहे की आज हे एक अंगापूरचं मैदान बैलगाड्या शर्यत या ठिकाणी भरलं पूर्णपणे, एक चांगल्या प्रकारे मैदान हे आयोजित झालं आणि भरलं. तर ह्या मैदानावरती आल्यानंतर अंदाजे किती खर्च येतो मैदानासाठी?
घरून हल्ल्यापासून घरी जाईपर्यंत
मैदानाचा कसाही 7-8 हजार खर्च साधारण होतो. आता गाडी आम्ही आलोय बोरवरून जवळजवळ 130 किलोमीटर, 5 ते 5,500 रुपये गाडीचं भाडंच गेलं. दोन पावत्या टाकल्या होत्या, 1000 1000 2000 रुपये तेच झाले 7,000 रुपये. आमचा पोरांचाच नाश्ता सकाळ बसती झाला 500-600 रुपयाचा त्यो. परत आता जाताना काय नाश्ता पण होईल ड्रायव्हरचा 1000 1000 दोन्ही आडाचं ते 2000 झाले 11,000 रुपये आमचा टोटल आजचा खर्च झाला आहे. जवळ असेल तर थोडा कमी होतो, 10,000 ते 12,000 एक मैदान खर्च पकडून चाला तेवढा होतोच होतो. आता वायदीचं काय आम्ही पकडलं नाही, कारण की आमचे रेणुसे मित्र आहेत, त्यांचा मार्तंड आहे, त्यांनी काय आम्हाला का बैल दिले नाही का, बैल दिलाय, त्यामुळे वायदीचा विधीचा काय प्रश्न आहे, त्यामुळं बिना वायदीचा आमचा एवढा खर्च झाला आहे आज, एवढा खर्च होतोच.
आमच्या घरचेच बैल ते आमच्या घरचं संबंध, त्यामुळे काही विषय
तर 12,000 रुपये फायनली खर्च येतो म्हणायचं बैलगाडी क्षेत्रात बैल पळवण्यासाठी.
बात सांगता येत नाही, जसं लांब असेल कसं असेल नाही का, त्या हिशोबाने होत असतं.
लांब असं तसं होतं ना. आता बोरवरून इकडे यायचं म्हणलं तर तेवढा खर्च होतो. तर जवळ आसपास मैदान असेल ना शिरव बिरव तर ठीक आहे, तिकडे 8-9 हजार रुपये एवढं लयतले होईल शकतो. तिकडून खाली यायचं म्हणलं, इकडे गाठा पाहायचं म्हणलं ना तर तेवढा खर्च होतोच.
तर हा झाला एका दिवसाचा घरातून मैदान आणि मैदानातून हा
फक्त मैदानाचा खर्च, वायदीचा खर्च जर बोलायला गेला ना तर तसा लय लांब जातो.
बेमाप आहे, बेमाप आहे, तो काढू पण नाही आणि विचारू पण नाही, एवढे खर्च आहे तो.
हा
तर या ठिकाणी
कसं आता प्रत्येकाचा बैल मालकांना बैलावर विश्वास पाहिजे, आपला बैल किस्ता पोहतो किस्ता नाही, त्या हिशोबा आपण वायदी द्यायची का नाही द्यायची आपण बघायचं. आपल्याला वाटतं ना आपला बैल आता 2 नंबरमध्ये पोहतोय, चांगला 3 नंबरमध्ये पोहतोय, तर आपण वायदी द्यायची. असं नाही म्हणा द्यायची नाही, चांगला 1 नंबरमधला घालायचा तर, नाहीतर आपण म्हणायचं आपले बी 2 नंबरचे मध्ये पोहतो ना त्याचा बी 2 नंबरमधला घालायचा आणि आपण गाडी राहायचं फायनलला. त्या हिशोबा पायरा करायचा आणि तरच गाडी हाणायची.
आतापर्यंत तुम्ही कोणाला अशी वायदी दिली का?
तसं कसं आहे, तसं बोलता येत नाही कोणाला.
नाही नाही, हो नाही.
पण नाही आजपर्यंत ह्या बैलासाठी तरी आम्ही 1 रुपया कोणाला वायदी दिली, कारण की ह्या बैलाने आम्हाला आजपर्यंत ती वेळच येऊन नाही दिली.
आपण नाही नाही ह्या बैलासाठी तर नाही विषय, नाही कोणाला माहिती नाही दिली आज त्या बैलानं.
कारण आजवर जेवढ्या बैलांवर पडलो तेवढ्या बैलाला एक उडी कमी पडला नाही, त्यामुळे कधी आपल्याला 1 रुपयाची वायदी कोणाला द्यायची द्यायला गरज लागली नाही.
वाद्याचा प्रश्न या आलाच नाही कधी.
आणि जरी दिली असेल चुकी वाकीने कधी सुरुवातीच्या काळात ज्यावेळेस आम्ही नवीन नवीन क्षेत्रात आलतो तर, नाहीतर मला तर आठवत नाही की ह्याच्यासाठी कोणाला 1 रुपया वायदी दिली, आणि आपण कुणाकडून घेत पण नाही.
तवा
आतापर्यंत तुम्ही कोणाकोणाच्या गळ्यात पळलाय?
कसं सांगाय गेलं चांगल्या चांगल्या पायऱ्यात पाहिलेलं आहे बैल.
समजा आता हे कसं आहे, आम्ही दोघं या हा आत्ता तसं हा आणि तो कोणा कधी कधी पळलाय?
हा तू शेटला विचार आता चांगल्या चांगल्या पायऱ्यात बैल पाहिलेला आहे.
आता गेल्या वर्षी ह्याच मैदानाला आम्ही प्रवीण मिस्त्री फलटण गॅरेज त्यांचा सोन्या त्याच्या काळात पळलो होतो. त्यानंतरनी आत्ता मागच्या मैदान कुठं ह्याला गुजरवाडीलाच पळलो होतो, बिनजोडला पळलो होतो.
बिनजोडला
बिनजोडला कोणाचा होता रे ते?
मुंबईचा शंभू.
मुंबईकरांचा शंभू होता.
शंभू.
त्यानंतर
बोरमधला एक आदत होता.
बोरमधला गुजर म्हणून आहेत, त्यांचा आदत एक आहे. जास्त करून आम्ही आदत लोकांनाच देतो, कारण की आदत कशी नवीन असतात लोक, ती त्यांना आपलं उजेडात आणायचं काम करतो. जास्त करून बैल आम्ही आदत वासरांनाच देतो. ते काय आम्ही नवीन
आदतसाठी जर इतरांना म्हणजे आता हे बघतात किंवा त्यांना जर हा आपला हा लाडका बैल त्यांना हवा असेल धावपट्टीला पाळण्यासाठी, मैदानात शर्यत खेळण्यासाठी, तर काय आपला संपर्क कुणाला साधायचा, कोण ह्याचं पायऱ्याचं नियोजन करतं?
संपर्क म्हणजे ते बैलाची ID पण आहे, पब्लिक किंग शंकर 8786. त्यानंतर बैलाचे मालक नाही का अरमान शेख, त्यानंतर मी अतुल साळुंके, आम्ही हा अभिषेक पडवळ, आम्ही तिघं चौघ जण नाही का आमचा ग्रुप बसून मिळून त्याचं नियोजन लावतो. हा असेल
तर कोणाला फोन लावला पाहिजे?
कोणाला पण तिघातला लावला तरी काय नाही.
आयडीला हा मेसेज केला ना, शेठ तुमचा नंबर टाका, कोणी कोणाचा नंबर टाकतं बिंदास करी, काय असा विषय नाही, सगळे नियोजन करते.
Message जरी केला.
म्हणजे असं नाही की आम्ही सगळ्यांशी बोलून घेत. आता आता मी जे केले ते बाबा अतुल अरमान असं असं करायचं, म्हणजे आमचं असं असतं की असं नाही की मी डायरेक्ट केलं आणि सांगितलं
सांगा एक नंबर तुमचा.
सांगा आता शेठ सांगा.
मला सांगतो 84 84 97 46 27, अतुल साळुंके.
ह्या नंबरला पायरा फोन केला तर पायरा निश्चित होणार का?
देऊ शकतो, देऊ देऊ.
काय म्हणजे देणं घेणं काय?
काय नाही, काय नाही, आम्ही कोणाकडून काय वायदे बिदे घेत नाही. जर लांबचा असेल, कसं आता बघताय तुम्ही, आम्ही एवढ्या लांब आलोय तर 5 आणि 7 हजार रुपये खर्च नुसता गाडीचा होते. जास्तीत जास्त घेतलं तर थोडंफार गाडी भाडं घेईन नाही का, आपल्याला पटेल तसं. त्याच्या व्यतिरिक्त काय आमचा काय नाश्त्याचाही पैसे नको आम्हाला, आम्ही आमच्या खर्चानी.
वायदी बेदी किंवा पोरांचं जेवण खाणं काही?
काय काय आम्ही कोणाकडून घेतलं आजपर्यंत दिलंय, भरपूर वेळा बैल दिला आम्ही, आदत काय भरपूर जणांना दिलाय, अजून कोणाकडून घेतलेलं नाही. लोकांच्या मुलाखतीत पण आहेत, विसरा त्यांना, आपण नाही कोणाकडून पैसे घेतले.
तर ही मित्रांनो मुलाखत होती आपल्या Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती, तुम्ही पाहिली, कशी वाटली नक्कीच सांगा. जर आपण या चॅनलला जर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि एकदा सबस्क्राईब करून घंटी मात्र काळी करायला विसरू नका, म्हणजेच नोटिफिकेशन बेल आयकॉन दाबा. जाता जाता ही मुलाखत संपली असं जाहीर करतो आणि तुमचं मनापासून आभार मानतो की वेळात वेळ काढून मुलाखत दिली. आणि जाता जाता तुम्ही आता पाहू शकता की या ठिकाणी फायनल अतिशय सुंदररित्या त्यानं घेतलेला आहे, गट पास केलेला आहे. तुमचं देखील मनापासून आभार आणि याच ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.